शीर्षक आहे शाई. शाई. शाईला मी कधीच समजलो नाही एखादा निर्जीव द्रव पदार्थ विविध रंगांचा. शाईला मी कधीच समजलो नाही एखादा निर्जीव द्रव पदार्थ विविध रंगांचा. मी तिच्यात पेरत गेलो श्वास हरेकाच्या जगण्याचा. मी लिहित गेलो क्षणाक्षणाला, मी लिहित गेलो क्षणाक्षणाला युग बदलाची दीर्घ ओळ. मी लिहित गेलो क्षणाक्षणाला युग बदलाची दीर्घ ओळ. नि विजवीतही गेलो शाईने शांतपणे, नि विजवीतही गेलो शाईने शांतपणे माणसा माणसात पेटलेले आगीचे लोळ. माझ्या शाईने गायले निरंतर, माझ्या शाईने गायले निरंतर समता स्वातंत्र्य नि बंधुतेचे गीत. माझ्या शाईने गायले निरंतर समता स्वातंत्र्य नि बंधुतेचे गीत. मी भटकूच दिले नाही तिला शोषकांच्या वस्तीत. मी जाणून आहे ताकद तिची, मी जाणून आहे ताकद तिची मुडद्यांना जिवंत करण्याची. मी जाणून आहे ताकद तिची मुडद्यांना जिवंत करण्याची, क्रांतीला जन्म देण्याची नि कायम युद्धविराम करण्याची. शेवटचा तुकडा. क्रांतीनी प्रतिक्रांतीची शाई बोलू शकते भाषा. क्रांतीनी प्रतिक्रांतीची शाई बोलू शकते भाषा. नि विषमतेची सत्ता उलथवीत, नि विषमतेची सत्ता उलथवीत जागऊ शकते लोकशाहीची आशा, जागऊ शकते लोकशाहीची आशा. धन्यवाद.